नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओंकार स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत टॅब अगदी हातामध्ये मिळेपर्यंत खात्रीशीर अपडेट आपल्या चॅनलवरती दिली जाते. त्यामुळे महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता सगळ्यात प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तसेच आपले व्हॉट्सअप ग्रुप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहे. टेलिग्राम चॅनल आजच जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला परिपूर्ण माहिती, व्हिडिओ तसेच माहिती मिळून जाणार आहे. तर महाज्योती मोफत टॅब योजनेसाठी आज शेवटची तारीख होती, 31 जुलै ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. साधारणतः आतापर्यंत 1,10,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी पोर्टलवरती नोंदणी केली आहे. दरवर्षीप्रमाणे साधारणतः 8,000च्या किंवा 7 ते 8 हजाराच्या आसपास टॅब वितरण केलं जातं. महाज्योती मोफत टॅब वितरणासंदर्भात जी मेरिट लिस्ट येणार आहे तर याच्यामध्ये जास्तीत जास्त कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. तर अनेक विद्यार्थी आहेत अजून ज्यांचे कॉलेजमध्ये ॲडमिशन झालेले नाही आहेत आणि अशा अनेक विद्यार्थी आहेत ज्यांना कागदपत्र मिळालेली नाही आहेत. असे विद्यार्थी आपल्याला विचारत आहेत की यामध्ये आता मुदतवाढ होणार का? तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच मुदतवाढ होण्याचे सगळे अधिकार महाज्योती जी संस्था आहे नागपूरची तर यांच्याकडे आहे. तर विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेता यामध्ये मुदतवाढ होण्याची शक्यता आहे, परंतु हे आपल्याला उद्याच कळणार आहे. तर अशा प्रकारे अजून तरी मेरिट लिस्ट संदर्भात अपडेट देता येणार नाहीये. जर याच्यामध्ये मुदतवाढ झाली नाही तर येत्या महिन्यामध्ये, येत्या काही दिवसांमध्ये मेरिट लिस्ट प्रसिद्ध होईल. तर ते महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात जी मेरिट लिस्ट आहे तर या वर्षीचा कट ऑफ जास्तीत जास्त लागण्याची शक्यता आहे. ब्लर डॉक्युमेंट जर तुम्ही अपलोड केले असेल तर तुमचा अर्ज रद्द होऊ शकतो. प्रॉपर किंवा सगळे डॉक्युमेंट जर अपलोड असतील तरच तुम्हाला सिलेक्शन यादीमध्ये तुमचं नाव येऊ शकतं. तर यामध्ये मेरिट लागणं महत्त्वाचं आहे. फॉर्म भरला म्हणजे आम्हाला टॅब मिळेल अशा अनेक विद्यार्थी समजुतीत आहेत. तर त्यांना एकच सांगू इच्छितो, मेरिट लिस्टमध्ये प्रत्येक कॅटेगरीनुसार ग्रामीण आणि शहरी अशा प्रकारची मेरिट लिस्ट लागते. याच्यामध्ये जर तुम्हाला नाव आलं तर समाज कल्याण विभाग आहे तुमच्या जवळचं, तर या ठिकाणी टॅब वितरण केलं जातं. तर अशा प्रकारे आता प्रतीक्षा करा, मुदतवाढ झाली तर चांगलीच बातमी आहे. अजून काही विद्यार्थी आहेत ज्यांना अर्ज करायचे आहेत, कागदपत्र नसल्यामुळे ते प्रतीक्षेत आहेत आणि मुदतवाढ झाली नाही तर मात्र विद्यार्थ्यांना यापुढे अर्ज करता येणार नाहीये. या संदर्भात वेळोवेळी आणि खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात परिपूर्ण माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.